नमस्कार, तर आज आपण स्पेशल मुंबई स्टाईल मसाला सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. कोथिंबीर पुदिना चटणी, स्मॅश केलेला बटाटा, काकडी, कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक आणि बटाट्याची आपण स्पेशल भाजी बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यात आपण जिरे टाकूया. जिरे चांगले फुलले गेले पाहिजे. बारीक किसलेलं आलं टाकूया. 1 सेकंदासाठी परतून घेऊया आणि थोडीशी हळद, थोडीशी लाल तिखट, थोडीशी धनापूड मिक्स करूया आणि बटाट्या उकडलेल्या टाकूया. थोडासा गरम मसाला आणि सर्व साहित्य एकजीव करून घेऊ, मसाल्यामध्ये कोट करून. अगदी 2 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. नक्की बनवा. भाजी परतली गेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. एकजीव करून गॅस बंद करून घ्यायचा आणि ही भाजी थंड झाल्यावर सँडविच बनवायला घ्यायचं आहे. तर ब्रेडला आता आपण दोन्ही ब्रेडला बटर किंवा तूप लावून घ्या. मी तूप लावत आहे आणि दोन्ही ब्रेडला तूप लावून घ्यायचं अशा पद्धतीने. तर ब्रेडच्या दोन्ही साईजला तूप लावून घेतले आहे. तुम्ही बटरही लावू शकता. आणि एका साईडला चटणी लावायची आणि एका साईडला बटाट्याचा मसाला लावायचा जो आपण बनवला आहे. एका ब्रेड स्लाइसला आता ही पुदिनाची कोथिंबीर चटणी लावून घेऊया. ही स्पेशल चटणी आहे. तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली गेली आहे. तर आता एका साईडला ही चटणी लावून घेऊया आणि दुसऱ्या साईडला आपण जे बटाट्याचं भाजी बनवली आहे ती लावून घेऊया. एका साईडला पुदिना कोथिंबीर चटणी लावली आहे आणि एका साईडला बटाट्याचा मसाला लावला आहे. आता आवडीनुसार भाज्या ठेवून घेऊया. काकडी, कांदा, टोमॅटो, बटाट्याची भाजी बनवली आहे. तुम्ही बीट वगैरे ठेवू शकता.
भाज्या ठेवून झाल्या आहे, तर आता आपण थोडासा चाट मसाला टाकून घेऊया, स्प्रिंकल करायचा आणि टोस्ट करायला ठेवून द्यायचे. टोस्ट करायला ठेवायच्या आधी वरच्या साईडनं तूप किंवा बटर लावून घ्यायचे आणि टोस्ट करून घेऊया. सँडविच आता मेकरमध्ये ठेवले आहे, आता गॅसवर भाजून घेऊया. तर बनवून तयार झाले आहे आपले मुंबई स्पेशल मसाला सँडविच. तर नक्की बनवून बघा, जेवढे दिसायला छान तेवढे चवीला अप्रतिम. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.